सांगोल्यामध्ये जे आपण पत्रकार परिषद आयोजित झाली त्याचा विषय काय नेमका आणि आपली भूमिका?
या ठिकाणी माढा लोकसभा मतदारसंघातून वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार म्हणून या ठिकाणी सगळ्यांच्या गाठीभेटी घेण्याचा माझ्या परीनं माझा प्रयत्न चालू आहे. पत्रकार हे लोकशाहीमध्ये चौथा स्तंभ असतो आणि त्या चौथ्या स्तंभाबरोबर हितगुज केल्यानंतर आपले विचार त्यांच्यापतोर मांडल्यानंतर ते विचार सर्वसामान्य मतदारापतोर, सर्वसामान्य जनतेपतोर जातात म्हणून आज या ठिकाणी पत्रकार परिषद आहे.
विषय काय आहे?
माढा लोकसभेच्या अनुषंगाने वंचित बहुजन आघाडी उमेदवार म्हणून माझी भूमिका आणि माझी भूमिका मांडलेली ही भूमिका आपण सर्वसामान्य पतोर पोचवावं याच्यासाठीच खऱ्या अर्थाने पत्रकार परिषद घेतली.
तुम्ही नागरिकांना काय आवाहन करू शकता?
या ठिकाणी माढा लोकसभा मतदारसंघातल्या नागरिकांना हेच आवाहन करू इच्छितो की गेल्या 10 वर्षापासून या BJPच्या सरकारने या ठिकाणी वेगवेगळ्या प्रबोधन, वेगवेगळे आशा, वेगवेगळ्या पद्धतीनं त्यांनी त्या ठिकाणी मांडल्या, लोकांना फसवण्याचं काम केलं. कुठल्याही प्रकारे या ठिकाणी भाजप सरकारनं चांगल्या पद्धतीनं काम केलं नाही. फक्त आणि फक्त लोकांना पुढची आशा दाखवायची एवढंच भाजप सरकारनं काम केलेलं आहे आणि त्या भाजप सरकारच्या विरोधामध्ये या ठिकाणी वंचित बहुजन आघाडी ठाण मांडून उभी आहे.
तरुणांचे लग्न होत नाहीत त्या संदर्भात.
या महाराष्ट्र राज्यामध्ये 1000 मुलामागं 882 मुले आहेत आणि आज ग्रामीण भागातला तरुण खऱ्या अर्थानं जो निम शहरामध्ये राहतो, खेडेगावामध्ये राहतो, अशा तरुणांची खऱ्या अर्थानं लग्न होत नाही ही वस्तुस्थिती आहे. प्रत्येक ग्रामीण भागातला आपण सर्वे केला तर प्रत्येक गावामध्ये बिगर लग्नाचे तरुण त्या ठिकाणी आढळतात आणि आढळत असताना मुलांचं लग्न या राज्य सरकारनं, केंद्र सरकारनं वय त्यांचं 21 केलेलं आहे. मुलांना 21 वय पूर्ण झाल्यानंतर लग्न करायला मुभा सरकारनं दिलेली आहे. पण मुलांचं 21 वय असताना लग्न होतंय का?
तर काही मोजक्या मुलांचं होतंय, पण 25 वय झालं, 30 झालं, 35 झालं, 40 वयापतोर आले देखील असे अनेक मुलांची त्या ठिकाणी लग्न झालेली नाही. आणि आपल्याला सामाजिक प्रश्न समोर घेत असताना असं वाटतंय की मुलगाच कामाला जात नाही, मुलगाच काय तर करतोय, मुलगा काय कमवत नाही, शेतीमध्ये काय उत्पन्न येत नाही किंवा आई वडीलच मुलाला मुलगी बघत नाही, अशा प्रकारचा प्रश्न, सामाजिक प्रश्न पुढे आल्यानंतर त्याचा अभ्यास केल्यानंतर एखाद्या मुलाला पैसे कमवत नसेल, एखाद्या मुलाला मोठी शेती नसेल तर त्याला लग्न करण्याचा अधिकार नाही का? तर लग्न करण्याचा अधिकार आहे. मग ही जबाबदारी कोणाची आहे? आई वडिलाची आहे. तर आई वडील प्रयत्न करून करून थकले तरी देखील लग्न होत नाही, मग त्या मुलाचं लग्न करायचं नाही का? तर ही जबाबदारी सरकारची जबाबदारी आहे का? तर सरकारनं चुकीच्या पद्धतीने वेगवेगळे डिसिशन घेतलेले आहेत आणि चुकीच्या पद्धतीने त्यांनी निर्णय घेतल्यामुळं आज हजारो नव्हे तर लाखो मुलं या महाराष्ट्र राज्यामध्ये बिगर लग्नाचे आहेत. याची जबाबदारी सरकारची आहे आणि सरकारनेच याच्यावर तोडगा काढला पाहिजे, अशा प्रकारची माझी मागणी आहे. हा स्वतंत्र पक्ष आहे. ज्या वेळेला दिल्लीमध्ये आणि पंजाबमध्ये अरविंद केजरीवालचा आप पक्ष निवडणूक लढवत होता त्यावेळेलाच ही काँग्रेसवाली बी आणि बीजेपीवाली बी, बीजेपीवाली म्हणायची ही काँग्रेसची बी टीम आहे आणि काँग्रेस काय म्हणायची ही बीजेपीची बी टीम आहे. आणि काल 2-4 दिवसाखालीच इंडिया आघाडीची दिल्लीमध्ये बैठक झाली, मीटिंग झाली. आणि ती कशासाठी मीटिंग झाली तर अरविंद केजरीवाल हा किती चांगला आहे, त्याच्यावर अन्याय होत आहे असं सांगण्यासाठी जी नावं ठेवत होती तीच लोक त्या व्यासपीठावरून अरविंद केजरीवालचं गुणगान गात होती. म्हणजे पहिल्यांदा ज्यावेळेला पक्षाचा संघर्ष चालू असतो त्यावेळेला प्रस्थापित पक्षाकडून त्याला हिनवलं जातंय, बी टीम आहे म्हणलं जातंय, पण परत तोच त्यातून निवडून आल्यानंतर तोच भारी आहे अशी सांगण्याची स्पर्धा आपण दिल्लीमध्ये बघितली. येणाऱ्या काळामध्ये वंचित बहुजन आघाडीबद्दल देखील महाराष्ट्रामध्ये वंचित बहुजन आघाडी किती चांगली आहे ही सांगण्याची स्पर्धा निर्माण होईल.
निवडणुकीत कुठंच वातावरण नव्हतं त्या काळात वंचितचे प्रमुख आहेत प्रकाश आंबेडकरांनी जाहीर केलं की आम्ही उद्धवसाहेब ठाकरे यांच्यासोबत युती करतोय. त्यावेळी निवडणुकीचं वारं नव्हतंही. त्यानंतर युती तोडण्याची का वेळ आली? उद्धव ठाकरेंच्या पक्षाचे प्रवक्ते संजय राऊत 5 ते 6 जागा देण्याची तयारी करते, तरी युती तोडण्याची गरज का वाटते?
त्या प्रश्नाचं उत्तर आंबेडकर साहेबच देतील, पण मी बी माझ्या माझ्या माहितीनं तुम्हाला उत्तर देतो की 4 जागा देण्याचा प्रस्ताव टीव्हीच्या माध्यमातून त्या ठिकाणी पाहिला.
आणि ते 4 जागा देत असताना ती एक अकोल्याची जागा सोडली तर ते 3 जागा गेल्या 5 टर्ममध्ये कधीच निवडून आलेले नाही. ते BJP आणि त्यांच्याच पक्षाच्या त्या ठिकाणी निवडून आलेले आहेत. वंचित बहुजन आघाडीची 42 लाख मतं घ्यायची आणि त्यांना फक्त एकच जागा द्यायची, अशा प्रकारचं चित्र समोर आल्यानंतर राष्ट्रीय अध्यक्षांनी निर्णय घेतला असेल असं मला वाटतं.
काय बोलता बोला.
या ठिकाणी या महाराष्ट्र राज्यामध्ये भाजप प्रणित असलेलं सरकार, या सरकारनं प्रामुख्यानं सांगोला शहरामध्ये या ठिकाणी आलेला असताना सांगोला तालुका हा कमी पाण्याचा तालुका असताना देखील इथला शेतकरी काबाड कष्ट करून या राज्यामध्ये फळबागामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करण्याचं काम या शेतकऱ्याने या ठिकाणी केलेलं असताना, दुसरी गोष्ट जोडधंदा म्हणून दुधाचा धंदा या ठिकाणी शेतकरी बांधव करतात, तर त्या दुधाला अनुदान देतो म्हणून या राज्य सरकारनं सांगितलं, पण दुधाचा भाव 7-8 रुपयानं कमी झाला तरी देखील राज्य सरकारनं या ठिकाणी कुठली भूमिका घेतली नाही. शेतकऱ्यांचा त्या ठिकाणी तोटा झाला. दुधाची पगार येते म्हणून कुणी बँकेचं लोन केलं असेल, कुणी घर बांधलं असेल, मुलांचं शिक्षण करण्याचा प्रयत्न केला असेल, अशा सगळ्यावर पाणी फिरण्याचं काम या राज्य सरकारनं केलं. आता आपण पाहिलं असेल मागच्याच 2-3 महिन्याखाली कांद्याचा दर घाप करून त्यांनी खाली आणला. कुणाला 3200 रुपये मिळाला, कुणाला 4000 रुपये मिळाला, तर परत ते 1800, 2000, 2200 रुपयावर कांद्याचा दर आणला. ही तफावत कुणाच्या खिशामध्ये जाती, शेतकऱ्याचं खिशातलं पैसे कोण काढते, याचा जर तुम्ही अभ्यास केला तर तुमच्या लक्षामध्ये येईल हे राज्य सरकार काही व्यापाऱ्याला या ठिकाणी सांभाळत आहे आणि ते व्यापारी गडगंज होत आहे आणि शेतकरी खऱ्या अर्थाने या ठिकाणी तोट्यामध्ये येत आहे. म्हणून या राज्य सरकारनं कांद्याच्या बद्दल असेल, दुधाच्या बद्दल असेल, वेगवेगळ्या फळाच्या बद्दल असेल, कुठल्याच प्रकारचा निर्णय घेतला ना, निष्क्रिय झालेला आहे. म्हणून या ठिकाणी शेतकरी वर्ग या सरकारबद्दल नाराजी व्यक्त करत आहे.
निवडणुकीचा अजेंडा अशा प्रकारचा आहे की तरुणांच्या हाताला काम नाही. या ठिकाणी ह्या भाजपच्या सरकारनं खाजगी करण्याच्या नावाखाली सगळ्या नोकऱ्या खाण्याचं काम केलेलं आहे. खाजगीकरण करून एकाच ठेकेदाराला जगवण्याचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे. म्हणजे पुन्हा अजून एकदा गुलामी आणणं अशा प्रकारचं काम, त्याला आमचा विरोध असणार आहे. पाण्याचा प्रश्न या ठिकाणी आपल्या सांगोल्यामधला पाण्याचा प्रश्न असेल, मानखटावच्या पाण्याचा प्रश्न असेल, करमाळ्याच्या पाण्याचा प्रश्न असेल, या पाण्याच्या प्रश्नाबद्दल आमचा अजेंडा असणार आहे. जो शेतकरी शेतमाल पिकवतो त्याला योग्य भाव मिळाला पाहिजे आणि जो हा ऊसाचा पट्टा आहे, शेतकरी रात्रीचा दिवस करतो, रक्ताचं पाणी करतो आणि ऊस पिकवतो, पण त्या ऊसाचा काटा मारला जातो. शेतकऱ्याला त्या ठिकाणी शेतकऱ्याच्या खिशातून हात घालून पैसे काढले जातात दिवसा ढवळ्या. त्याच्यावर देखील आम्ही या ठिकाणी काम करणार. महिलांना रोजगार असला पाहिजे, तरुणांना वेगवेगळं प्रशिक्षण त्या ठिकाणी देऊन स्वतःच्या पायावर उभा करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. अशा वेगवेगळ्या अजेंड्यावर वंचित बहुजन आघाडी लढणार आहे.
शरद पवारांच्या पक्षाची मोठी जबाबदारी तुमच्याकडे असताना आज शरद पवारांचा पक्ष अडचणीत असताना सोडून तुम्ही त्यांच्याच उमेदवाराला इथं अडचणीत आणण्याचा प्रयत्न होतोय असं वाटत नाही तुम्हाला?
ज्या ठिकाणी वंचित बहुजन आघाडी राष्ट्रवादी किंवा भाजपला अडचणीत आणण्यासाठी उभारली नाही, तर स्वतः निवडून येण्यासाठी उभारलेली आहे.
नाही, तुम्ही मागाशी सांगितलं ना पवार साहेबांसाठी हा मतदारसंघ सेफ नव्हता म्हणून तुम्ही तयारी केली, पण तुमच्याकडे आज प्रदेश सरचिटणीस पदाची जबाबदारी होती. आज पक्ष अडचणीत तुम्ही पक्षाला वाऱ्यावर सोडून तुम्ही ह्याकडं वंचितला आधार घेतला असं वाटत नाही का?
या ठिकाणी मी मगाच सांगितलं की आत्ता मी तरुणपणी निवडणूक लढवणार नाही. प्रस्थापित कुटुंबातून जन्माला आल्याला 26 वर्ष झाल्यानंतर आमदार होतो, खासदार होतो, जिल्हा परिषदचा अध्यक्ष होतो, गावाचा सरपंच होतो, नगरपालिकेचा नगराध्यक्ष होतो. त्यांना जसा अधिकार निवडणूक लढवण्याचा आहे तसा विस्थापित कुटुंबातून आलेल्या रमेश बारसकरला देखील निवडणूक लढवण्याचा अधिकार आहे. आज नाही तर नंतर परत कधीच नाही. त्यामुळं आम्ही या ठिकाणी मनाशी निश्चय केला आणि निवडणूक लढवण्याचं धाडस केलं.
काय बोलतो बोल.
या ठिकाणी या महाराष्ट्र राज्यामध्ये भाजप प्रणित असलेलं सरकार, या सरकारनं प्रामुख्यानं सांगोला शहरामध्ये या ठिकाणी आलेला असताना सांगोला तालुका हा कमी पाण्याचा तालुका असताना देखील इथला शेतकरी काबाड कष्ट करून या राज्यामध्ये फळबागामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करण्याचं काम या शेतकऱ्याने या ठिकाणी केलेलं असताना दुसरी गोष्ट, जोडधंदा म्हणून दुधाचा धंदा या ठिकाणी शेतकरी बांधव करतात, तर त्या दुधाला अनुदान देतो म्हणून या राज्य सरकारनं सांगितलं, पण दुधाचा भाव 7-8 रुपयानं कमी झाला तरी देखील राज्य सरकारनं या ठिकाणी कुठली भूमिका घेतली नाही. शेतकऱ्यांचा त्या ठिकाणी तोटा झाला. दुधाची पगार येते म्हणून कुणी बँकेचं लोन केलं असेल, कुणी घर बांधलं असेल, मुलांचं शिक्षण करण्याचा प्रयत्न केला असेल, अशा सगळ्यावर पाणी फिरण्याचं काम या राज्य सरकारनं केलं. आत्ता आपण पाहिलं असेल मागच्याच 2-3 महिन्याखाली कांद्याचा दर घाप करून त्यांनी खाली आणला. कुणाला 3200 रुपये मिळाला, कुणाला 4000 रुपये मिळाला, तर परत ते 1800, 2000, 2200 रुपयावर कांद्याचा दर आणला. ही तफावत कुणाच्या खिशामध्ये जाती, शेतकऱ्याचं खिशातलं पैसे कोण काढते, याचा जर तुम्ही अभ्यास केला तर तुमच्या लक्षामध्ये येईल हे राज्य सरकार काही व्यापाऱ्याला या ठिकाणी सांभाळत आहे आणि ते व्यापारी गडगंज होत आहे आणि शेतकरी खऱ्या अर्थाने या ठिकाणी तोट्यामध्ये येत आहे. म्हणून या राज्य सरकारनं कांद्याच्या बद्दल असेल, दुधाच्या बद्दल असेल, वेगवेगळ्या फळाच्या बद्दल असेल, कुठल्याच प्रकारचा निर्णय घेतला ना निष्क्रिय झालेला आहे. म्हणून या ठिकाणी शेतकरी वर्ग या सरकारबद्दल नाराजी व्यक्त करत आहे.
मधुकर माळी, समता परिषद तालुका अध्यक्ष सांगोला. आमचे मित्र मोहोळचे रमेश बारस्कर यांना वंचित बहुजन आघाडी राष्ट्रीय नेते प्रकाश उर्फ बाळासाहेब आंबेडकर यांनी मोठ्या प्रमाणात विश्वास दाखवून त्यांना माढा लोकसभा मतदारसंघातून जी संधी दिली त्या संधीचं आम्ही सोनं केल्याशिवाय राहणार नाही आणि बाळासाहेब आंबेडकरचे आम्ही OBC समाजातर्फे आभार मानतो. एका गरीब होतकरू आणि प्रथम नागरिक मोहोळचे असणाऱ्या रमेशजी बारस्कर यांना जी उमेदवारी जाहीर केली त्या उमेदवारीला आम्ही अहोरात्र आजपासूनच कामाला लागलो आहे आणि त्यांना तन मन धन लावून पूर्ण दिवसाचा रात्र रात्रीचा दिवस करून जशी का रात्र वैऱ्याची असती त्याप्रमाणे आम्ही रमेशजी बारस्कर यांना कसल्याही परिस्थितीत निवडून आल्याशिवाय राहणार नाही.
ग्रामपंचायतचं मतदान होतंय, पंचायत समितीचं मतदान होतंय, त्यावेळेला गेटकेनचा प्रश्न समोर येत असतो. पण ज्या वेळेला लोकसभेचं मतदान होतंय त्यावेळेला मी या सोलापूर जिल्ह्यातलाच रहिवासी आहे. सोलापूर जिल्ह्यातले 4 तालुके येतात आणि त्या ठिकाणी जिल्ह्यातला रहिवासी असल्यामुळे जिल्ह्यातल्या समस्येची सगळी जाण असल्यामुळे त्या ठिकाणी मी उमेदवार आहे.